नमस्कार मी राजेश हिरवण एकशे त्रेपन्न देशील नंतर मनसेचा उमेदवार आता मतमोजणी सुरू होती आतमध्ये आपले सगळे काउंटिंग एजंट सगळे आतमध्ये होते आणि त्यांना असं निदर्शन आलं की त्या मशीनमध्ये घोटाळा आहे त्याचं कारण एवढ्या त्यांच्यासमोर मशीन जेव्हा आली त्या मशीनला तीन तीन सील असतात एका मशीनला एकच सील होतं त्यांना विचारण्यात आलं एकच सील का तर त्या निवडणूक निगाधिकारावर हा एकच आवश्यकतं त्यामुळे एक गोष्ट झाली प्रत्येक मशीनचा जो चार्जिंग असते तर काही मशीनचं चार्जिंग नव्याण्णव टक्के काही मशीन चार्जिंग सत्तर टक्के काहीचं साठ टक्के अहो एवढ्या दोन दोन दिवस मशीन चार्जिंग नव्याण्णव टक्के कसा असू शकतो सगळ्यात मोठी गोष्ट मी जिथे राहतो माझं घर गर, माझ्या घरात चार होता माझी आई माझी मुलगी माझी माझी पत्नी आणि मी तिथे आम्हाला काही बोलत पडतं म्हणजे माझ्या आईने किंवा माझ्या पत्नीने किंवा माझ्या मुलीने मला मतदान केलं नाही की मी स्वतःला मतदान केलं नाही अशा प्रकारचा सगळा आतमध्ये घोळ आहे गेले अनेक वर्ष आम्ही राजकारण काम करतोय या मतदारसंघामध्ये प्रत्येक माणूस सांगतोय की आम्हाला बदल हवाय आम्ही जो विद्यमान आमदारांना कंटाळलोय ते आम्हाला नको आहे आम्हाला बदल करायचा आहे पण मतदान गेलं कुठे प्रत्येक यादीमध्ये दोन दोन तीन तीन नऊ नऊ दहा मतं फक्त आणि आमचे कार्यकर्ते त्यांच्या खाती नाही मिळाली असा घोळ आहे मी ज्या जे भट्टी एजंट होते त्यांना मी सांगतो की आपण मत मांडा इलेक्शन बंद करून टाका अतिशय संताप आलेला आहे बंद करा इलेक्शन दरवर्षी हे होणार असेल ना ले ले। ले तर अजिबात गरज नाही मागच्या पाच वर्षापूर्वी आमच्या आठ मशीन फ्रॉड निघालेले नंबर वेगळे तिकडे नंबर वेगळे आमच्याकडे पोलिंग एजंटचा नंबर वेगळा तरी हे लोक म्हणतात प्रोव्हिजन आहे असंच करावं लागेल आता ऑब्जेक्शन घेतलं तर ते आय एस ऑफिसर इज नॉट रेडी टू लिसन अ ऑल साहेब जर ह्या गोष्टी होणार असेल ना तर ह्या लोकांना दरवेळ वेळ लावत असेल किती तुमचाही वेळ जातो आमचाही वेळ जातो पक्ष पक्षाचा इझी घ्यायला लागेल आपल्या पक्षाला हे नाही चालणार अजिबात खूप इझी घ्यायला लागलीत मग इलेक्शन कॅन्सल करा ते गणपत नगर मध्ये जिथे अजिबात कामं झालेली नाही तिथे लीड येतो तीन नंबर वॉर्डमध्ये जनकल्याण मध्ये तिथे मनिषताईना अजिबात येऊन दिलं नाही प्रचाराला येऊन दिलं नाही आम्ही प्रचार करून देणार नाही त्या मध्ये त्यांना लीड मिळतो कसा मिळतो हा उमेदवाराला तीन उमेदवाराच्या वन सिक्स्टी थ्री मध्ये दोनच मतदान का आई बहिणीची बायकोची घरातल्या आजूबाजूची लोकांची नाही मिळाली तीस वर्ष राजकारणात म्हणजे एका वर्षाला एक मत हेच केलंय हेच होणार असेल तर कशाला इलेक्शन करताय आहे आमचे टॅक्सचे पैसे घालवायचे हा आम्हाला धड रस्ते द्यायचे नाही काही द्यायचं नाही हा ते हिशोब इलेक्शन एक्सपेंडिचर कार्यालय त्यांचे कन्सेप्ट क्लिअर नाही अजिबात आज एक रूल लावतात सगळं रूल लावतात यांचं इलेक्शन कमिशन प्रॉपर ट्रेन ट्रेनिंग नाही आहे ना अजिबात पोलिसांचा गैरवापर करतात हे लोक आय एस ऑफिसर खूप डॉमिनेटिंग आहे आणि आय डोंट थिंक शी शुड बी ऑन द टेबल तिने रिझाईन केलं पाहिजे अजूनपर्यंत असं नाही झालेलं कधी कुठल्या ऑफिसरला कुणी असं बोललेलं आहे पण मी ॲज अ पब्लिक म्हणते ती आय एस ऑफिसर शी शूड रिझाईन मला नाही माहिती की जर एवढ्या मोठ्या पोस्टवर आहे ना तर शिशूड शी शूड मेंटेन डिग्निटी नाही करत ती स्पष्ट मत आहे या सगळ्याच्यामध्ये गोळ झालाय मनसेला मतदान माझ्या घरी चार मत घरी फक्त दहा पैकी बघता दोनच मतदान होईल लोक चार चार पक्ष तीन तीन पक्ष एकत्र येऊन लढतात अरे हिंमत असेल तर आमची एकतरी ना मग दाखवतो तुम्हाला आमची काय ताकद आहे ती आम्ही जर ठरवलं ना तर इथून कुणाला बाहेर जाऊन देणार ना की ताकद लावू माणसेची शांत त्याच्यामुळे लोकशाहीला कलंक आहे आणि आम्हाला दुर्दैव वाटत जिथे जिथे आम्हाला जिथे जिथे आम्ही राहतो त्या ठिकाणी दोन दोन जास्त असा बघा मला वाटतं एक्सप्लेन जर केलं तर बरोबर असंपीए नवनिर्माण सेना तिथे फक्त पाच मतं लोक स्वतः बोलले या वर्षी की आम्ही मनसेला दिलेलं मत मग तिथे फक्त पाच करून आम्हाला जनकल्याण नगर मध्ये मनशा शोधीला काय कॅम्पेन करायला नाही दिले तिथे फक्त लीड कसं काय येतात त्यांचं आणि आख्या शिवसेने लोकांनी पण मनसेला मतदान केले ते मत कुठे दिले कुठे आणि यांच्याकडे काय रेस केलं तर डायरेक्टली बोलता तुम्ही आम्ही बरोबर टोटल तुम्ही मॅच करा बरोबर आहे बरोबर आहे हे कुठेतरी आम्हाला जस्टिस पाहिजे हे असं होत असेल तर काही नाही नाहीये माझं ना आव्हान आहे सोशल मीडियामध्ये खूप पॉवर आहे जेवढी पॉवर आज प्रेसमध्ये प्रिंट मीडियामध्ये इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये पण नाही ती पॉवर सोशल mm मीडियामध्ये -hmm. लेट द पीपल नो व्हॉट इज गोइंग ऑन हिअर व्हॉट इज गोइंग ऑन विथ द डेमोक्रेसी ऑफ इंडिया लेट द पीपल नो नाव जेटला कसं माहिती की आम्हाला एवढेच मिळणार आहेत करून म्हणजे आधी सेकंड राऊंडला सहा हजार पुढे दहा हजार लिहिले पुढे कसं काय पुढे लीड त्यांची कशी काय पुढे आणि साडेचारशे मिळणार तीनशे मिळणार भाजपच्या अतिशय भविध्य लोकशाहीला कलंक आहे त्यामुळे आम्ही सगळ्यांनी रेकॉर्ड केलेला तर मी स्वतः सांगितलं की तिथे बसून का नाही आम्हाला जेल जेलभर टाकण्याची भाषा करतात म्हटलं आपण बाहेर पडूया आणि जे घडलंय सगळं ते चुकीचं आहे लोकशाहीला कलंक आहे त्यामुळे आम्ही या फेसबुकच्या माध्यमातून पुढे आलो त्याचं कारण की लोकांना कळू द्या की नेमकं काय घडतंय मग तिथे Teman-teman, namaskar. Jauhkan teman